नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. आज आपण पाकिस्तानच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल बोलणार आहोत. आपल्याला माहिती आहे, जवळजवळ महिन्यापूर्वी पाकिस्तानमध्ये निवडणुका झाल्या आणि महिना उलटायला आला तरीसुद्धा त्यांना सरकार बनवता आलेलं नव्हतं, कारण मतदारांनी जो कौल दिला तो एक प्रकारचं ज्याला फ्रॅक्चर्ड मॅन्डेट म्हणतात, म्हणजे वेगळ्या वेगळ्या पार्टींना वेगळी वेगळी मतं दिली, परंतु कोणाच्याही पारड्यात बहुमत घातलेलं नव्हतं. अर्थात त्या निवडणुकीच्या निकालांवरती प्रचंड टीका झाली. त्या निवडणुकीच्या निकालात प्रचंड घोटाळे झाले. सरकार पक्षांनी म्हणजे मिलिटरी, पाकिस्तानची आर्मी आणि पाकिस्तानचा जो सध्याचा PMLN नावाचा म्हणजे पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज नून, नून म्हणजे न, म्हणजे नवाज शरीफ यांचा पक्ष, त्यांनी भयंकर घोटाळे केले आणि हरलेल्या कॅन्डिडेटना स्वतःच्या जिंकवून घेतलं, खोटी मतपत्रिका छापल्या, खूप आपण सगळं ते पाहिलंच होतं. आणि त्याच्या विरुद्धात इम्रान खानची जी पार्टी होती, पाकिस्तान तेहरीके इन्साफ म्हणजे पाकिस्तानची न्यायाची चळवळ, ज्याचा मुख्य इम्रान खान हा अनेक प्रकारच्या घोटाळ्यांच्या आरोप सिद्ध झाल्यानंतर जाऊन तुरुंगात पडलेला आहे. म्हणजे न्यायाची चळवळ करणारा स्वतःच किती विचित्र प्रकारचा अन्यायी काम करत होता ते आपल्याला सगळ्यांना दिसलेलं आहे. तर तसं असूनसुद्धा आणि त्याच्या पार्टीचं चिन्ह काढून घेतलं होतं, त्याच्या पार्टीचं नाव काढून घेतलं होतं, त्यांना निवडणुका लढण्यात बंदी केली होती. हे सगळं लष्कराचं काम होतं आणि ते केलं तरीसुद्धा असं म्हणतात की त्याचे जवळजवळ 92 लोकं निवडून आले, सगळेच्या सगळे निर्दलीय निवडून आले. आता असे निर्दलीय जेव्हा निवडून येतात तेव्हा त्यांना सरकार बनवताच येत नाही, कारण त्यांच्याकडे पक्षच नसतो. याचा फायदा घेऊन पाकिस्तानचे सध्याचे जे PMLN आणखीन PPP म्हणजे पीपल्स पार्टी ऑफ पाकिस्तान म्हणजे भुट्टोंचा पक्ष आणि इतरही बारके तरके पक्ष, त्या सगळ्यांनी मिळून सरकार बनवण्याचं ठरवलं. आणि त्यांनी असं ठरवलं की आपल्यात सर्वात जास्ती मतं मिळालेला जो आहे तो म्हणजे 75 उमेदवार ज्याचे निवडून आले तो नवाज शरीफ यांचा पक्ष आहे, त्यामुळे पंतप्रधान हा नवाज शरीफ पक्षाचा व्हायला पाहिजे. आता नवाज शरीफ पक्षाचा पंतप्रधान व्हायला पाहिजे या वाक्यातच आलं की नवाज शरीफ स्वतःच पंतप्रधान व्हायला पाहिजेत, परंतु नवाज शरीफ स्वतः पंतप्रधान झालेले नाहीत. ते पाकिस्तानात आलेले आहेत, त्यांनी प्रचारात भाग घेतला होता, त्यांच्यावरती जे आधी सगळे गुन्हे होते ते मागे घेतले होते, त्यामुळे त्यांना जर पंतप्रधान व्हायचं असतं तर त्यांना आता होता आलं असतं, परंतु ते झालेले नाही आहेत. त्याचं कारणही पुढे येईल. आता अशी परिस्थिती असताना भुट्टो जो आहे, बेनझीर भुट्टोचा मुलगा बिलावल भुट्टो, त्याला पंतप्रधान होण्याची खरं इच्छा होती, पण त्याच्या पक्षाला फार कमी लोक, त्याच्या पक्षाचे उमेदवार फक्त 54च निवडून आले होते, त्यामुळे तो पंतप्रधान होऊ शकत नव्हता. आता त्यांनी काय केलं, त्यांनी सांगितलं माझ्या बाबांना अध्यक्ष करा.
हे कसं नातेवाईकबाजी झाली आहे बघा बरं का. म्हणजे भुट्टोच्या बाबांना आसिफ अली झरदारी, ज्याला मिस्टर 10% म्हणायचे, कारण त्यांच्या कार्यकाळामध्ये कुठलंही कॉन्ट्रॅक्ट असलं की त्याचे 10% लाच ही झरदारींना द्यायला लागायची, हे एक उघड गुपित होतं. तर हे मिस्टर 10% आता पाकिस्तानचे अध्यक्ष होणार आहेत. तो एक भाग झाला. आता नवाज शरीफ पक्ष म्हणला की तुझ्या वडिलांना असं करायचं तर माझ्या मुलीलाही काहीतरी मिळालं पाहिजे, म्हणून नवाज शरीफ यांची जी मुलगी मरियम नवाज शरीफ, तिला पंजाब हा पाकिस्तानचा सर्वात मोठा प्रांत, सर्वात जास्ती तिथे लोकसंख्या आहे आणि पाकिस्तानच्या इन्कममधनं पुष्कळशी इन्कम ही पंजाबमधनंच जनरेट होते, कारण ॲग्रिकल्चर तिथे भरपूर प्रमाणात आहे आणि सैन्यामध्ये सर्वात जास्ती प्रमाण हे पंजाबी लोकांचं असतं. तर तिथे मरियम नवाज यांना पंतप्रधान, यांना मुख्यमंत्री करायचं. या अगोदर तिथले मुख्यमंत्री शहबाज शरीफ होते. आता नवाज शरीफ म्हणले की मी काही पंतप्रधान होणार नाही आहे, हा माझा भाऊ जो आहे <clears throat> ज्याला आपण गेल्या वर्षी पाहिलेलं होतं की ऑगस्ट 22पासनं मे 23पर्यंत जो मार्च 23पर्यंत जो पंतप्रधान होता त्याला परत पंतप्रधान केलं. म्हणजे शहबाज शरीफ हा 72 वर्षाचा तरुण आता पाकिस्तानामध्ये पंतप्रधानाची शपथ त्यांनी आत्ता अर्धा तासापूर्वी त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष आरिफ अल्वी यांनी त्यांना शपथ दिली. आता ते आपलं मंत्रिमंडळाचा विस्तार करतील. आता इथे बघा की त्यांनी शपथ घेतली, त्यांचे भाऊ नवाज शरीफ त्या शपथ समारंभाला अर्थातच हजर होते. आता का ते झाले नाहीत पंतप्रधान याच्यावरती आपण एक विचार करूया. जो पण पंतप्रधान आत्ताच्या घडीला पाकिस्तानचा होईल त्याच्या डोक्यावरती काटेरी मुकुट बसवला गेला आहे, कारण पाकिस्तानची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आर्थिक परिस्थिती, संपूर्ण अर्थव्यवस्थेची वाट लागलेली आहे. या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे मार्च संपायच्या वेळेला IMFचं जे 3 अब्ज डॉलरचं कर्ज त्यांनी घेतलं होतं त्या कर्जाची टर्म संपती आहे. म्हणजे ते कर्ज खरं त्यांनी परत करायला पाहिजे, परत करायला पैसेच नाही आहेत. जगायला अजून वारगा घेऊन हे पंतप्रधान आता निघतील. प्रत्यक्ष वारगा अर्थमंत्र्याकडे देतील. बहुतेक याच्या आधीचे जे अर्थमंत्री इशाक दर होते त्यांनाच अर्थमंत्रीपदाची जागा दिली जाईल. तर हे वारगा घेऊन भीक मागायला निघतील की IMFने आम्हाला पुन्हा कर्ज द्यावं, कारण कर्ज जर दिलं नाही तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था आता चालूच शकत नाही. त्यांच्याकडे सध्या 30% महागाई झालेली आहे ऑलरेडी. आधीची महागाई त्याच्या डोक्यावर 30% महागाई, पुन्हा विजेचं शॉर्टेज आहे, नंतर प्रचंड प्रमाणावरती गरिबी सगळ्या पाकिस्तानभर पसरलेली आहे, शेतकीची वाट लागलेली आहे. बाकी गोष्टी तर त्यांच्या इथे फारशा होतच नाहीत, थोडंफार टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चर होतं तेवढंच ते करतात. बाकी पाकिस्तानातनं एक्सपोर्ट होणारी गोष्ट नाही आहे. इम्पोर्ट मात्र त्यांना करायला लागतं, कारण त्यांच्याकडे काहीच होत नाही सध्या. टोमॅटोपासून सगळ्या गोष्टी ते दुबईहून आणतात, कारण भारताशी भांडण करून ठेवलं आहे. असा सगळा प्रकार असल्यामुळे जो पंतप्रधान येईल त्याला पहिल्यांदा ती भीक आणायला लागेल. आता IMF जेव्हा कर्ज देतं तेव्हा IMF अत्यंत जाचक अटी घालतं की ते म्हणतात कर्ज तुम्ही घेतलं ते परत कसं करणार, परत कुठनं करतं सरकार? सरकारचं रेव्हेन्यू काय आहे, सरकारची इन्कम काय आहे? तर टॅक्सेस. तर तुम्ही टॅक्सेस लावायचे, म्हणजे टॅक्सेस वाढवायचे. तुम्ही टॅक्स वाढवले की लोकांचा असंतोष सुरू होतो. कोणताच जनतेला टॅक्स वाढलेले आवडत नाहीत. ते म्हणतात तिथे खायला आम्हाला नाही आहे, अन्न पुरेसं मिळत नाही आहे आणि तुम्ही जे मिळते त्याच्यावरही टॅक्स वाढवाल म्हणजे पुन्हा भाव वाढ होईल, मग आम्ही खायचं काय? त्यामुळे प्रचंड असंतोष धुमसायला लागेल. आता या असंतोषाचं भांडवल विरोधी पक्ष करतो. विरोधी पक्ष हे 92 मेंबर जे आहेत इम्रान खानच्या पक्षाचे ते सगळे विरोधात आहेत. शेहबाज शरीफना 201 मतं मिळाली 336 जणांच्या सभागृहामध्ये, त्यामुळे ते ठामपणे पंतप्रधानपदी बसले, ही गोष्ट खरी आहे. पण आता PPPचे जे भुट्टो आहेत त्यांनी सांगितलं की माझी माणसं मंत्रिमंडळात सामील होणार नाहीत, कारण या मंत्रिमंडळाच्या प्रत्येक निर्णयाला जनतेचा प्रचंड विरोध असणार आहे. त्यामुळे कोणालाच ते स्वतःच्या माथी पाप घ्यायचं नाही, सगळं पाप हे शेहबाज शरीफच्या डोक्यावर टाकायचं आणि नंतर परिस्थिती जर सुधारली, सुधारण्याची शक्यता शून्य आहे, पण जर सुधारली तर मग नवाज शरीफांचा राज्याभिषेक त्यानंतर केला जाईल की या शेहबाजला आमच्या काम करता येत नाही आहे म्हणून त्याला हाकलून देतील आणि नवाज शरीफ तिथे येऊन बसतील. अशी साधारण रूपरेषा तिथे आहे. शपथ घेतानाच त्यांच्या लोकसभेमध्ये इम्रान खानचे सगळे जे निर्दलीय म्हणून जे निवडून आलेत ना, ते आपापल्याबरोबर बोर्ड घेऊन आले होते. व्होट चोराला, यांनी व्होट चोरली, आमची व्होट चोरली, आमचा हा खरं इलिगल आहे, अशा प्रकारच्या घोषणा सतत दिल्या जात होत्या. पाकिस्तानच्या लोकांना एक गोष्ट नेहमी सांगितलेली आवडते, ती म्हणजे काश्मीर. काश्मीर हे पाकिस्तान स्वतंत्र करणार, स्वतःमध्ये सामील करणार. त्यामुळे शहबाज शरीफनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये पाकिस्तान पुढच्या समस्यांचा तर पाढा वाचलाच, परंतु त्याच वेळेला सांगितलं की काश्मीर आपण परत घेणार आहोत. आणि काश्मीरची तुलना त्यांनी पॅलेस्टाईनशी करून टाकली की जसा पॅलेस्टाईनवरती इस्रायल अन्याय करताय तसं भारत, नरेंद्र मोदींचं सरकार हे काश्मीरवर अन्याय करतंय. नाव घेतलं नाही, मोदींचं नाव घेतलं नाही, भारताचं नाव घेतलं नाही, पण सांगितलं काय हे कालच्या भाषणात, शपथविधीच्या आधी त्यांनी जे पार्लमेंटमध्ये आपल्या लोकांपुढे भाषण केलं होतं, तर त्यांनी सांगितलं की आमचे शेजारी देश जे आहेत त्यांच्याशी आम्ही चांगले संबंध प्रस्थापित करणार आहोत. एकीकडे म्हणायचं की काश्मीरचा घास शेजारी देशांनी घेतला आणि दुसरीकडे म्हणायचं चांगले संबंध प्रस्थापित करू, कारण लढायची हिंमतच नाही आहे. पाकिस्तानी सैन्याने साफ सांगून टाकलेलं आहे की आमची शक्ती लढण्याची नाही, आमच्याकडे पेट्रोल नाही, डिझेल नाही, बंदुका नाही, तोफा नाही, काहीच नाही आहे, आम्ही कशाच्या जोरावर लढणार, हे त्यांनी सांगितलं आहे. बरं, हे कमी म्हणून पाकिस्तानवर सध्या प्रचंड प्रमाणावर दहशतवादी हल्ले होत आहेत. TTP, Tehreek Taliban Pakistan, हा जो तालिबानांचा पाकिस्तानला पठाणांनी चालवलेला पक्ष आहे, तो कायम पाकिस्तानच्या लोकांवरती हल्ला करतो. गेल्या वर्षभरातच तुम्ही पाहिलं तर 550 पोलीस आणि मिलिटरीची लोकं मारली गेली, 400 नागरिक मारले गेले आणि हे थांबण्याचं चिन्ह नाही आहे. खैबर पख्तूनख्वा, कराचीमध्येही काही बॉम्बिंग झालं आणि बलुचिस्तान तर आता वेगळंच व्हायला निघालं आहे. एकूण पाकिस्तान हा तुटण्याच्याच परिस्थितीत आलेला आहे. हे जर तुटलं तर तुटल्याचा जो दोष आहे तो आपल्या अंगावर घ्यायला कोणी तयार नाही. बळीचा बकरा शेहबाज शरीफ त्यांना तिथे आणून बसवला आहे. बरं, मागे एका भाषणात शेहबाज शरीफनी सांगितलंच होतं की मी भीक मागायला जातो तेव्हा लोक, मी कधीही व्हिजिट करायला गेलो की लोकं म्हणतात हा पुन्हा भीक मागायला आला. आता मला खरं भीक मागायची नाही, पण काय करणार, भीक मागितलं नाही तर माझ्या लोकांना खायलाच मिळत नाही. असं सांगणारा मनुष्य पुन्हा जर तुम्ही पंतप्रधानपदी बसवला आहे तर तो एवढ्याच करता की त्यांचा भीक मागण्याचा अनुभव आता पुन्हा कामाला येणार आहे. अशी ही परिस्थिती या पाकिस्तानची झाली. बरं, ही कमी म्हणून आपल्याला माहिती आहे, एक आठवड्यापूर्वी नरेंद्र मोदी सरकारने पाकिस्तानला रावी नदीचं पाणी देण्याचं बंद करून टाकलं. याच्यावरती एक दोन मिनटं मला सांगायचं आहे. पाकिस्तानला आपल्या पाकिस्तानात जाणाऱ्या सगळ्या नद्या या भारतातनं पुढे पाकिस्तानात जातात, आपल्याला माहितीच आहे. सिंधूपासनं ज्या पाची नद्या आहेत त्या सगळ्या भारतातनं निघतात. पंतप्रधान नेहरू आणि लियाकत अली यांनी एक सिंधू पाणी वाटप करार केला, त्याला इंडस वॉटर ट्रीटी म्हणतात. आणि त्या करारामध्ये पंतप्रधान नेहरू जरी भारताचे पंतप्रधान असले तरी आशीर्वाद सगळा पाकिस्तानलाच त्यांचा असल्यामुळे वरच्या दोन मोठ्या ज्या नद्या आहेत सिंधू आणि झेलम यांचं पाणी, सिंधू झेलम यांचं पाणी पाकिस्तानला द्यायचं सगळं, कुठेच असा करार झाला नाही. आणि खालच्या नद्या आहेत त्यांचं पाणी आपण घ्यायचं, म्हणजे सतलज, <clears throat> रावी आणि चिनाब. आता मुख्य पाण्याचा स्रोत तर वरतीच होता, ते देत राहिले. बरं, इथे रावीचं पाणी 100% आपण वापरायचं असं त्या करारात जरी लिहिलेलं असलं तरी दिव्य काँग्रेस सरकारने, पंतप्रधान नेहरू आणि त्यांची सगळी पेडावळ, त्यांनी या सिंधू रावीचं पाणी वापरण्याकरता धरण बांधायला पाहिजे ना, धरणच बांधलं नाही. अहो, पाकिस्तानचं पाणी अडणार नाही का? आमची सहानुभूती पाकिस्तानकडेच आहे. भारताचे शेतकरी मेले तर मरू दे, पंजाबला पाणी नाही मिळालं मरू दे, काश्मीरला पाणी नाही मिळालं मरू दे, म्हणून बांधलंच नाही काही. नरेंद्र मोदी सरकार राज्यावरती आल्या आल्या त्यांनी 14 सालीच सांगितलं होतं की याच्यावरती धरण बांधलं गेलं पाहिजे. आणि आनंद सांगायला अगदी वाटतो की ते धरण पूर्ण झालेलं आहे. ते धरण पंजाब आणि काश्मीरच्या सीमेरेषेवरती आहे आणि त्यांनी आता रावीचं सगळं पाणी आपण अडवून बसणार. रावीचं पाणी अडवलं की लाहोरमधनं रावी जाते, आपल्याला माहिती आहे. लाहोरमध्ये आत्ताच पाण्याची बोंबाबोंब सुरू झालेली आहे. म्हणजे नवाज शरीफना त्यांच्या पंतप्रधानपदाची भारताकडनं भेट काय तर तहान, रावीचं पाणी त्यांना बंद. म्हणजे आणि लाहोर हे तर पाकिस्तानचं नाक आहे. लाहोरमध्ये जर पाणी नाही मिळालं तर त्याचे वेगळे रायट सुरू होतील, त्याचे वेगळे परिणाम पाकिस्तानवरती होणार आहेत. असा सगळा प्रॉब्लेमचा त्यांच्यापुढे संबंध एक ढीग आहे आणि ते प्रॉब्लेम सोडवण्यामध्ये त्यांची सगळी जिंदगानी जाणार आहे. आणि त्याला भरीसभर म्हणून सिंध प्रांत मोकळा व्हायला बघतोय, खैबर पख्तूनख्वाला अफगाणिस्तानात जाऊन मिळायचं आहे, बलुचिस्तानला स्वतंत्र व्हायचं आहे, इराण तिकडनं त्यांना मारतोच आहे. भारतीय सीमेवरतीच फक्त त्यांना शांतता आहे, कारण त्यांनी एक करार केला आहे, अनाक्रमणाचा करार सध्या केला. अनाक्रमणापेक्षा LOCवरती फायरिंग करायचं नाही, नो फायरिंगचा करार भारताशी केलेला आहे. आणि तिकडनं ते कधी कधी दहशतवादी पाठवतात, त्यांना आपले लोक टिपून मारतात.
अशी या पाकिस्तान नावाच्या देशाची हृदयद्रावक परिस्थिती आहे आणि ती तशीच व्हायला पाहिजे, कारण ते अत्यंत क्रूर आणि नालायक लोकं आहेत. त्यांच्याशी मैत्रीची सुद्धा काही गोष्टी करण्यात आत्ता पॉईंट नाही आहे. त्यांच्या इथे धर्मांध लोकांनी नुसता हैदोस मांडलेला आहे. धार्मिक संस्था, धार्मिक पक्ष ते तर या सरकारच्या बाजूने असल्यासारखं दाखवत असले तरी सगळेजण आपापल्या पाहिजे ते आपापल्या पोळीत ओढून घ्यायला तिथे तयार झालेले आहेत. असली सर्कस सांभाळायला एक रिंग मास्टर हवा होता, म्हणून शेहबाज शरीफ हा 72 वर्षाचा तरुण रिंग मास्टर म्हणून तिथे आलेला आहे. दुसरा 72 वर्षाचा तरुण जो तुरुंगात पडलेला आहे इम्रान खान, त्याला सोडवावं म्हणून त्याच्या पक्षाचे लोक आकाश पाताळ एक करतायत. मला वाटत नाही की त्याला सोडलं जाईल, त्याला तुरुंगातच ठेवतील. तो जिवंत बाहेर आला तरी नशीब, अशी परिस्थिती झालेली आहे. याच्याबद्दल पुढे काय काय आणखीन प्रगती किंवा अधोगती, अधोगतीच म्हणूया, अधोगती होईल त्याबद्दल मी आपल्या पुढे <clears throat> वेळोवेळी सांगणारच आहे. परंतु आत्ता इथेच थांबतो, कारण आपल्याला अर्ध्या तासापूर्वी झालेल्या शपथविधीबद्दल सांगायचं होतं. अजून मंत्रिमंडळ फॉर्म झालेलं नाही हं, कारण आता कोणाला काय द्यायचं ते सगळे वाटणीचे कार्यक्रम आता होतील, ज्याला हिंदीमध्ये बंदरबाट म्हणतात. म्हणजे ते माकड जसं दोन बोक्यांना वाटा देत होतं आणि मध्ये स्वतःच खात होतं ना, तसा प्रकार तिथे आता चालू होईल. आपण तो काय होईल ते बघूच, त्यावरती मी आणखीन व्हिडिओ नंतर करीनच, जशा जशा घटना घडतील तशा. हा व्हिडिओ जर आपला आवडला तर आपण ह्याला आपल्या मित्र आणि परिवाराबरोबर शेअर करा. आणि हो, आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ देत. आपल्या काही कमेंट्स आपण नेहमी जशा वाचून दाखवतो तशा 2-3 कमेंट्स मला आपल्याला वाचून दाखवायचे आहेत. राघवेंद्र कुलकर्णींनी विचारलं आहे की याच्या आधीचा जो रशिया युक्रेन युद्धावरती मी केला होता ना, तर व्हिडिओ आवडला, क्रिमिया हा पूर्वी स्वतंत्र देश होता का? याचं उत्तर असं आहे की क्रिमिया हा स्वतंत्र देश पूर्वी नव्हता, रशियाचा तो भाग होता. परंतु 2014 साली रशियाने जेव्हा क्रिमिया सो कॉल्ड मुक्त केला, कारण नंतर क्रिमिया युक्रेनचा भाग झाला, पण तो मुक्त करण्याच्या कार्यक्रमामध्ये रशियाने क्रिमियाची एक संसद बनवली आणि त्यांनी सांगितलं आमचा हा स्वतंत्र देश झालेला आहे आणि हा स्वतंत्र क्रिमिया रशियाला सामील झालेला आहे. असं एक त्याच्याकरता त्यांनी सार्वमत घेतलं होतं. त्या सार्वमताला सगळ्या बराक ओबामापासून सगळ्या लोकांनी ते सार्वमत म्हणजे ढोंगीपणाचा एक नमुना आहे, रशियाच्याच माणसांनी रशियाच्याच लोकांकरता मत दिल्यासारखं ते होतं, असं झालेलं होतं. तेव्हा तो त्या अर्थाने स्वतंत्र देश कधीही नव्हता. चैतन्य उपाध्याय म्हणतात, sir, previously you told that Javelin missile is fire and forget missile. What happen to Challenger, Leopard and Abrams tanks in the war? Chaitanya यांना असं विचारायचं आहे की जेव्हलिन हे मी तेव्हा सांगितलं होतं, जेव्हलिन मिसाईल दिलेले होते वगैरे, अत्याधुनिक शस्त्र युक्रेनच्या लोकांना दिलेली होती. सध्या त्यांच्याकडे शस्त्र आहेत पण दारुगोळा नाही आहे. अब्राहम्स टँक त्यांना दिलेला नाही. अब्राहम्स हा अमेरिकेचा सर्वात आधुनिक टँक आहे. लेपर्डचे काही टँक्स त्यांना जर्मनीने पुरवले होते, परंतु दारुगोळा सध्या नाही आहे, त्यामुळे टँक्स नुसते घेऊन काही काम भागत नाही. सध्या युक्रेनची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. रशिया सध्या आपली आपली पावलं दमदारपणे पुढे टाकत चाललेला आहे. रशियाची अर्थव्यवस्था सुधारलेली आहे. त्याच्यावर घातलेल्या निर्बंधांचा रशियावर परिणाम होण्याचं तर सोडाच, त्यांची अर्थव्यवस्था अधिक मजबूत झालेली आहे. त्यामुळे अमेरिकेची ती खेळी पण फसलेली आहे.
युक्रेनचं किती दिवस युक्रेन टिकतो हे खरं म्हणजे आता अमेरिकेतल्या निवडणुकीवर अवलंबून आहे. कारण अमेरिकेची निवडणूक जर डोनाल्ड ट्रम्प यांनी जिंकली, आधी डोनाल्ड ट्रम्प यांना निवडणुकीला उभं राहता आलं पाहिजे, कोर्टाचे त्यांना काहीतरी मध्ये मध्ये निर्बंध आहेत, परंतु ते उभे राहिले तर त्यांनी सांगितलं आम्ही युक्रेन आणि नेटोची सगळी मदत बंद करून टाकू. त्यामुळे सगळे सध्या धास्तावलेले आहेत आणि पुतीन मात्र मजेत बसलेले आहेत. असो. उद्धव देसाई मुंबई ते म्हणतात, नमस्कार, नेहमीप्रमाणे अभ्यासपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. दीर्घकाल चालणाऱ्या युद्धांचा हवामानावर, निसर्गचक्रावर, मुख्यत्वे पाऊस पाण्यावर विपरीत परिणाम होतो. भारताचा क्षणिक फायदा होत असला तरी हे युद्ध आपल्या शेजारच्या व मित्रराष्ट्रांमध्ये होत असल्याने थांबवणे इष्ट आहे असे वाटत नाही का? पंतप्रधान श्री मोदीजींच्या शब्दामुळे मध्यस्थीने हे युद्ध थांबवणे शक्य असल्यास तसे करून मध्यस्थीचा फायदा इतर मार्गाने करून घेणे जास्त फायदेशीर ठरणार नाही का? उद्धवजी, आपल्या कमेंट्सबद्दल धन्यवाद. आणि आपण म्हणता ते खरं आहे, हे युद्ध थांबलं तर भारताचा सुद्धा फायदा होईल, कारण युद्ध थांबल्यानंतर तेलाचे जे भाव वर वर चढलेले आहेत ते खाली येतील. रशियाचं स्वस्त तेल कदाचित आपल्याला आत्ता मिळते तसं मिळणार नाही, परंतु युद्ध थांबणं आवश्यक आहे. आपण अगदी योग्य मुद्दा काढला आहे, कोणी हा मुद्दा सांगत नाही की युद्धामध्ये जी स्फोटकं वापरली जातात त्यांनी पर्यावरणाची हानी होते, हरितवायूंचं उत्सर्जन खूप वाढतं, हे सगळं आहेच. परंतु असं आहे की हे सांगणार कोणाला? नरेंद्र मोदींनी आत्ता सांगितलं तरी ऐकण्याच्या स्थितीत दोन्ही पार्टी नाही आहेत. दोन्ही पार्टी जेव्हा थकतील तेव्हाच ते नरेंद्र मोदींचं ऐकायला थांबतील. आणि इकडे अमेरिकेचं निवडणूक होईपर्यंत बायडन यांनासुद्धा युद्ध थांबवणं चालणार नाही. बायडन सध्या हमासच्या कार्यक्रमातच इतके अडकलेले आहेत की आजच त्यांनी सांगितलं की हमासमुळे ताबडतोब युद्धबंदी झाली पाहिजे. तसं काही होत नाही. त्यामुळे आत्ता तरी नरेंद्र मोदी आपला शब्द उगीच तिथे वाया घालवणार नाहीत असं मला वाटतं. असो, नमस्कार. आपण व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.